Shri swami samarth सर्वांना तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. कुठलीच व्यक्ती जन्म घेताना त्याच्याबरोबर सुख, शांती, पैसा घेऊन आलेली नसते, तर त्यांनी ती आयुष्यात मिळवलेली असते. सांगण्याचा उद्देश हा आहे की गुरुचरित्र हा असा एक पवित्र ग्रंथ आहे की त्याचे सतत वाचन केल्याने तुमच्या घरी शांती, समृद्धी, लक्ष्मी, यश अखंड राहील, ह्यात तीळ मात्र शंका नाही. जेव्हा सप्ताह काळात किंवा घरी गुरुचरित्र वाचन करता तेव्हा तुम्हीच बघा तुमच्या आजूबाजूचे वातावरण कसे प्रसन्न होते ते. गुरुचरित्र वाचल्याने खूप खूप चांगला अनुभव येतो. आपल्याकडे एवढे अमृताचे न संपणारा सागर असताना कसल्या दुसऱ्याच्या मागे फिरत राहायचे? कशालाच, खरंच ना, दुसऱ्याच्या मागे फिरत राहायचे. हे गुरुचरित्रापेक्षा नक्कीच श्रेष्ठ नसेल, कारण स्वतः दत्तगुरू या ग्रंथातून आपल्याला मार्गदर्शन करत असतात. श्री स्वामी समर्थ. अंतरंगातील अनुभव. मी एक तुमच्याशी अनुभव शेअर करणार आहे. अनिता यांचा अनुभव. दत्त जयंती सप्ताहात ग्राम अभियान सेवेसाठी जात असताना आमच्या गाडीला अपघात झाला. गाडी जवळपास 3-4 वेळा पलटली. गाडीतले सर्व सेवेकरी गाडीतच राहिले, मात्र मी गाडी बाहेर फेकली गेले. त्यामुळे माझ्या डोक्याला जबरदस्त मार लागला. वाचणे शक्य नव्हते. हॉस्पिटलमध्येच ॲडमिट केले. परत तेथे न ठेवता औरंगाबादला हलविले. तेथील डॉक्टरांनी सांगितले की वाचणे शक्य नाही. 2-3 दिवस ॲडमिट होते. नंतरच्या दिवशी 21 वर्षाचे दोन मुलं आली व त्यांनी सांगितले की मी परमपूज्य गुरुमाऊलींकडून आलो आहोत व आम्हाला पेशंटकडे जाऊ द्या. पण डॉक्टर आत जाऊ द्यायला तयार नव्हते. नंतर माझ्या पतीने डॉक्टरांना विनंती केल्यानंतर त्यांनी त्यांना आत सोडले. माझ्याजवळ आले व मला उठा म्हणाले व मी एकदम उठून बसले. डॉक्टरांना वाटले पेशंटला अचानक काय झाले व डॉक्टर रागावले. मग मी त्यांना म्हणाले मला काहीही झालेले नाही. त्यानंतर मला डॉक्टरांनी तपासले तर मी अगदी बरी झाले होते. यानंतर मला लवकरच सुट्टी मिळाली आणि आज अगदी मी ठणठणीत आहे, बरी झाली आहे. महाराजांनी व माऊलींनी मला यमाच्या दारातून बाहेर काढले, बाहेर सोडवून आणले. हाच श्री गुरुमाऊली हा माझा अनुभव मी चरणार्पणमस्तू करते. असेच स्वामी महाराजांनी अनुभव प्रत्येकाला दिलेले आहेत. ते तुमच्यापर्यंतच न ठेवता ते तुम्ही इतरांना करू शकता, जेणेकरून त्या तुमच्या अनुभवातून त्यांना प्रेरणा मिळेल आणि स्वामी सेवेत येण्याचा त्यांनाही एक प्रयत्न करून बघता येईल आणि आपला जे काही इच्छा आहे ती पूर्ण करता येईल. त्याच्यामुळेच आपले अनुभव आमच्यासोबत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचे अनुभव मी नक्कीच माझ्या व्हिडिओमार्फत शेअर करेन, त्यामुळे तुम्ही मला मेल करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव शेअर करू शकता. मी नक्कीच तुमचे अनुभव शेअर करेन आणि एखाद्याला तुमच्या अनुभवातून नक्कीच प्रेरणा मिळेल. श्री स्वामी.